Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज दिनांक 26 जुलै रोजी जाफराबाद, जिल्हा जालना येथे स्वातंत्र्यवीर तंट्या मामा यांची प्रतिमा पंचायत समिती जाफराबाद, टेंभुर्णी पोलीस स्टेशन, जाफराबाद पोलीस ठाणे व जाफराबाद तहसील कार्यालय या सरकारी कार्यालयांमध्ये आदिवासी युवक सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे भेट देण्यात आल्या. तसेच आदिवासी भिल्ल समाजातील 32 जातीचे प्रमाणपत्राचे वाटप आदिवासी युवक सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष व पदाधिकारी यांच्या हस्ते नागरिकांना वाटप करण्यात आले. तसेच टेंभुर्णी पोलीस ठाणे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आहिरे, जाफराबाद पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक इंगळे, गट विकास अधिकारी खिल्लारे, तहसीलदार सारिका भगत यांचे मोलाचे मार्गदर्शन या कार्यक्रमासाठी लाभले होते. यावेळी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष युवराज बर्डे, संघटनेचे उपप्रदेशाध्यक्ष गजानन बर्डे, महाराष्ट्र सहसचिव विष्णू माळी, उपकार्याध्यक्ष महादेव नरवडे, मराठवाडा अध्यक्ष राजू तडवी, आदिवासी समाजसेवक परमेश्वर पवार, बीड जिल्हाध्यक्ष गोरख पवार, महिला आघाडी बीड जिल्हाध्यक्ष सारिका बर्डे, उपजिल्हाध्यक्ष सोमनाथ मोरे, बीड तालुका अध्यक्ष सुदाम पवार, बीड जिल्हा सहसचिव ज्ञानेश्वर शिंदे, बीड जिल्हा संपर्क प्रमुख रामा पवार, उप जिल्हा संपर्क प्रमुख श्रीराम भैया माळी, तसेच जाफराबाद तालुक्याचे तालुका अध्यक्ष अरुण मोरे, किशोर पवार, सोशल मीडिया प्रमुख समाधान नामदेव सुरवसे, तालुका संघटक प्रभाकर पवार, तालुका सचिव विष्णू मोरे, तालुका सल्लागार अरुण ठाकरे आदींसह तालुका उपाध्यक्ष व सर्व पदाधिकारी तसेच समस्त भिल्ल समाजातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन ऐरे, जाफराबाद, जालना, बीड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.